आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
भीम साहेबान कामगिरी केली, कुणी नाही केलं. कुणी नाही केलं, कुणी नाही केलं भलं माय. दिल्लीचं दालन, दिल्लीचं दालन फुलव माय. कुणी नाही केलं भलं माय, मग दिल्लीचं दालन फुलव माय. एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 34वी जयंतीनिमित्त आम्ही भोजनचं आयोजन केलेलं आहे. मिलिंदनगरवासी संघातर्फे दरवर्षीप्रमाणे आम्ही वाटप करतो, तरी लोकांचा भरपूर सहभाग भेटतो, प्रतिसाद भेटतो. जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा माझ्या.
सर्वप्रथम सगळ्यांना, सर्व भारतीयांना जय भीम. मी उल्हासनगर, मी मुकेश रामदास साळे, मिलिंदनगर रहिवासी संघ. आता 134 जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे अन्नदानाचा कार्यक्रम ठेवतो. ही पद्धत आमची खूप वर्ष चालू झालेली आहे आणि सगळ्यांना आता बघत आहे तुम्ही, आता ऊन खूप जास्त आहे, त्याच्यासाठी आम्ही लोक छान आणि अन्नदान करतो.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.